मौजे आळजापूर येथे मद्यविक्री अनुज्ञप्तीबाबत निर्णय घेण्यासाठी आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत गा इथल्या आळजापूरच्या ग्रामस्थांपैकी महिलांचं मतदान आपण इथं घेतलेलं आहे. सदर मतदानासाठी आपल्याला जी विधानसभा दोन हजार चोवीस निवडणूकसाठी जी मतदार यादी होती ती आपण वापरली होती. त्यानुसार सातशे तेवीस महिला या मतदानासाठी पात्र मतदार होत्या. त्यापैकी चारशे ऐंशी महिलांनी आपल्या ठरवून दिलेल्या वेळेत सायंकाळी पाच वाजेपर्यंत मतदान केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता फक्त म मतांचे आकडेवारी आपल्याला वाचून दाखवतो. मद्यविक्री अनुज्ञप्ती चालू ठेवावी ह्याच्या बाजूनं एकोणीस मतं पडलेली आहेत. मद्यविक्री अनुज्ञप्ती बंद करावी ह्याच्या बाजूनं चारशे चोपन्न मतं पडलेली आहेत. तर सात मतं ही अवैध, म्हणजे एकाही पर्यायावर त्यांनी म मतदान केलेलं नाही किंवा एकापेक्षा जास्त पर्यायाला मतदान केलं असेल, अशी एकूण सात मतं आहेत. अशी एकूण चारशे चोपन्न अधिक एकोणीस अधिक सात अशी चारशे ऐंशी मतं इथं ह्याची मोजणी आज झालेली आहे. ह्याचा
म्हणताय होत नाही. आल्याशिवाय राहत नाही. दारू बंदी झालीच पाहिजे. दारू बंदी झालीच पाहिजे. व्यसनमुक्त युवक संघाचा, व्यसनमुक्त युवक संघाचा.